नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Yogesh Chache या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत खांदेश्वरमध्ये एक हातमाग Fabs, handloom Fabs म्हणून एक इथे महोत्सव आहे. तिथे वेगवेगळ्या राज्यातील ज्या काही स्पेशल अशा वस्तू वगैरे आहेत त्यांचा एक महोत्सव भरलेला आहे. आणि इथे आमचे मित्र मंगेश मोरे आणि त्यांचे चिरंजीव रिशांक मोरे यांना घेऊन आलो आहे. रिशांक आम्हाला दाखवायला आला आहे, तर तो यापूर्वी जाऊन आलेला आहे आतमध्ये. तर आता आपण पाहूया इकडे काय काय मिळतं वगैरे ते बघून. तुम्ही ते पाहू शकता बघा, बिहार, वेस्ट बंगाल, केरळा, हरियाणा, राजस्थान, ओडिसा, कर्नाटक अशा वेगवेगळ्या म्हणजे ज्या राज्यांची वेगवेगळी जशी स्पेशालिटी आहे त्यानुसार वेगवेगळ्या अशा वस्तू इथे या पूर्ण महोत्सवामध्ये बघायला मिळेल तुम्हाला. आणि हे जे आहे हे खांदेश्वर स्टेशनच्या एकदम जवळच आहे. जसं तुम्ही स्टेशनवरून याल, पूर्ण खांदा कॉलनीला जो रोड जातो, हा रोड जो खांदा कॉलनीला जातो तिथेच हा महोत्सव भरलेला आहे. म्हणजे कुठे लांब जायची पण तुम्हाला गरज नाही. जसे स्टेशनमध्ये तुम्ही उतरलात तर स्टेशनच्या बाहेरच आहे. तर तुम्ही जर या साईडला राहत असाल तर या महोत्सवाला जरूर भेट द्या तुम्ही. ते बाहेरच बघा वेगवेगळ्या चिनी मातीची भांडी वगैरे आहेत, मातीची भांडी आहेत वेगवेगळे बघा हे शेपचे बदक म्हणजे असे वेगवेगळ्या शेपचे वेगवेगळे भांडी आहेत बघा इकडे, शोपीस आहेत. त्यानंतर इकडे मातीची भांडी आहेत. सध्या याला खूप स्कोप आहे. मातीची भांडी आता जेवण बनवण्यासाठी आहेत नाही, जेवण बनवण्यासाठी सध्या याला खूप स्कोप आहे मातीच्या भांड्यांना.
हो.
वेगवेगळ्या अशा डिझाईनच्या कुंड्या देखील आहेत ज्या तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये गार्डनिंगसाठी वगैरे वापरू शकता. वेगवेगळे शोचे पीस आहे, शो पीस आहेत.
छान आहे ना?
चहासाठी वगैरे एकदम वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत, चहासाठी भांडी आहेत. हां बघा रिषभ दाखवतोय, दाखव काय करायचं याच्यामध्ये, चहा ठेवायची. हां शाबास. एंट्रन्सलाच आपण आल्यानंतर राईट साईडला इथे वेगवेगळ्या लाकडाचे घरगुती वापरासाठी आपण वापर करतो लाकडाच्या वस्तू आहेत. त्यामध्ये पोळपाट वगैरे आहे, लाकडाचं आहे, लाकडाचे चमचे आहेत.
ते काय
घड्याळ देखील वेगवेगळ्या प्रकारचे घड्याळ आहेत बघा. घड्याळ देखील पाहू शकता बघा, वेगवेगळ्या डिझाईनचे घड्याळ सगळे सगळ्या लाकडापासून बनवलेल्या वस्तू आहेत त्या. एकापेक्षा एक एकदम आहे जबरदस्त. सगळे लाकडाच्या वस्तू असल्यामुळे थोड्या महाग असतात.
छान आहे ना?
डिझाईन एक नंबर आहे एकदम. हे शोचंच आहे ना? शोचं कपड बघा, हे जबरदस्त आहे एकदम रे. हा हरणाचा आहे वेळ वाटतं एकदम. वेगवेगळ्या प्रकारचे पॉट आहेत एकदम शोकेससाठी. डिझाईन एकदम अप्रतिम आहे ना, डिझाईनचा विषय नाही, एकदम जबरदस्त आहे. आणि सगळं कोरीव काम केल्यामुळे कॉस्ट देखील जास्त असणार एवढं नक्की. हाईट पाहू शकता, हाईट केवढी एकदम, हा एक केवढा मोठा एकदम. लहान मुलांसाठी बसण्यासाठी वगैरे वाटतात हे टेबल्स, कारण एकदम ते मिनी वाटतात एकदम, पण डिझाईन एकदम अप्रतिम आहे. वेगवेगळ्या अशा खुर्च्या आहेत, टेबल आहे. एखादा लहान मुलांसाठी असावं असं वाटतंय. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे पापड वगैरे आहेत, मुरमुर पापड.
ये आलू चिप्स आएगा 200 के हाफ के जी आएगा. इंदौर का आलू चिप्स आएगा सर, खाने में एकदम सस्ता है.
ते मात्र फर्निचरचं बघा एकदम जबरदस्त आहे एकदम, सगळं लाकडी आहे एकदम. वेगवेगळ्या प्रकारच्या खुर्च्या वगैरे आहेत, सोफे वगैरे आहेत, आराम खुर्ची, झोपाळा एकदम अप्रतिम झोपाळा आहे बघा, जबरदस्त अशी डिझाईन आहे एकदम अप्रतिम, लाकडाचा एकदम पूर्णपणे. डिझाईन पाहू शकता तुम्ही एकदम. हे सगळे मेटलपासून बनवलेले सगळे शोपीस आहेत एकदम.
सगळे कबर्ड्स आहेत असे एकदम वेगवेगळ्या डिझाईनचे कबर्ड्स आहेत. फ्लेमिंगो पक्षी, रेशन मस्त मजा करतोय. गाडी दिसली की तो तिकडे जाणार. अरे त्याचा आवडता विषय आला. एकदम सगळे शोचेच पीस आहेत, सगळे लाकडापासून बनवलेले आहे. त्याच्यामध्ये काय ना काय ठेवू शकतो. शेंग कसं आहे? मस्त आहे.
ट्रेन छान आहे ना? दाखव काकाला ट्रेन दाखव कशी जाते.
ट्रेन आहे, गाडी म्हणजे त्याचा वीक पॉईंट आहे. वेगवेगळ्या प्रकारचे बघा वॉलपीस आहेत. त्याच्यामागे असे लाईटिंग वगैरे दिल्यानंतर आहे ना एकदम जबरदस्त वाटणार. वेगवेगळे डिझाईन आहे, त्यामध्ये लाईट वगैरे बॅकग्राऊंडला लाईट देऊन संध्याकाळनंतर जबरदस्त वाटणार एकदम. इकडे घोड्याचं पण देखील मस्त एक जबरदस्त वाटतं एकदम. सगळे वॉलपीस आहेत आणि लाईटिंगमुळे एकदम सुपर वाटतात एकदम. आणि इकडे कबर्ड आहेत असे वेगवेगळ्या प्रकारचे, जबरदस्त वाटतं एकदम.
कसं केलं काकाला दाखवतो बाईक. काकाला
बाईक कुठे आहे? अरे अँटिक, एकदम अँटिक पीस.
बाईक जा उभा राहून दाखव काकाच्या बाईक.
बाईक जबरदस्त बनवले. शो बाईक आहे ना, शोची बाईक आहे बघ ती. वेगवेगळ्या गोष्टी वापरून बनवलेले आहे. हे मित्रांनो सगळे पाहताय लाकडी वस्तू, हे सगळे शोपीस, हे सगळं जोधपूरचं आहे. म्हणजे त्यांची स्पेशालिटी असणार, कारण प्रत्येक याच्यामध्ये बघा वेगवेगळे डिझाईन आहे. हे सगळ्या ज्या वस्तू दिसत आहेत त्या जोधपूरच्या आहेत सगळ्या, त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत इकडे. ऑल पीस बघा मस्त एकदम, लाईटचा पाठून मारा केल्यानंतर एक नंबर दिसतात सगळे.
ते हे बघितलं
याच्यामध्ये एक स्पेशालिटी की सगळं डिझाईन आहे, वेगवेगळं डिझाईन आहे एकदम. अरे मशीनने केले असेल काही हाताने केले असतील, पण सगळ्या कोणतीही वस्तू अशी नाही आहे याच्यावर डिझाईन नाही आहे.
संत
बघा ज्या पण आपण वस्तू बघतो, मागे हत्तीसारखा एक शेप दिलेला आहे याला. एकही वस्तू विदाऊट <laughs> डिझाईन दिसत नाही आहे. म्हणजे जोधपूरची स्पेशालिटी आहे बघा ही.
अँटिक पीस आहे ते बघा,
हा थोडा अँटिक पीस म्हणून इथं ठेवला आहे घड्याळ,
छान आहे.
एक नंबर आहे. ऑल पीस जबरदस्त वाटतात आणि रात्रीला एक नंबर वाटत असेल सगळ्या रात्रीचे सगळे. टेबलवरची तुम्ही डिझाईन देखील पाहू शकता, अप्रतिम डिझाईन आहे बघा एक नंबर. लाकडावरती डिझाईन केलेलं आहे, जबरदस्त वाटते.
हा जो पूर्ण काउंटर आहे हा बुक्स केजीमध्ये मिळणार. जुनी पुस्तकं असतात तुम्हाला किलोमध्ये मिळणार, 100 रुपये पर केजी. वेगवेगळ्या प्रकारचे आहेत पुस्तकं. इकडे पूर्ण सगळं तसंच आहे, सगळे बुक्स आहेत वेगवेगळ्या, जुने वगैरे असणार. पुस्तक प्रेमींसाठी चांगलं आहे एकदम हे. वेगवेगळ्या पुस्तकं आहेत, लहान मुलांसाठी वगैरे पण आहेत. सगळे मोटिवेशनल बुक्स देखील आहेत इकडे बघा. काय घेतो त्याच्यासाठी?
कलर्सचं बघतो काहीतरी. हां, हे बघूया थांब.
रेशंगला काहीतरी आवडले वाटतं, घेतोय काहीतरी तो, घेतोय.
तो बघतोय काहीतरी बटरफ्लाय.
हे लहान मुलांसाठी देखील आहे तिथे. हे दोन पुस्तकं घेतले आहेत रिशांकने 160 रुपीजला कलरिंगसाठी. हा का घे, चिट्टी पण घेते.
Thank you बोल काकाला.
तर मित्रांनो, या मॅट्रेस ज्या आहेत ह्या UPमधून आल्या आहेत. तर त्यांचे जे विक्रेते आहेत ते आपल्यासमोर आहेत, त्यांना आपण विचारूया. तर आप कहाँ से आए?
मैं उत्तर प्रदेश से आया हूँ जी.
उत्तर प्रदेश से. और ये मैट्रेस का थोड़ा बताओ, रेट वगैरह कैसा है?
वो है 35,000 का है.
35,000. इसका साइज़ क्या है?
6 बाय 9 का है.
6 5. और कौन से कौन से साइज़ के आपके पास?
अपने पास 6 बाय 9 है, 5 बाय 7 है, 4 बाय 6 है और 7 बाय 10 है.
ओके. और मिनिमम रेट?
मिनिमम रेट अपने पास 2000 से स्टार्टिंग प्राइस है.
2000 से लेके
2000 से लेकर आपको मिलेगा सर 85,000 तक.
85,000 तक. एकदम ज़बरदस्त बघा, रेट पण ज़बरदस्त आहेत. आणि सब ये सब काम कैसे, मतलब मशीन पे रहते हैं, कैसे रहते हैं?
ये handloom का है सर, handloom जी, handloom पे रहता
सब पूरा handloom का? तर जे याची प्राईस वाढण्याचं कारण हेच आहे की हे सर्व handloom म्हणजे हातमाग असं बनवलेलं आहे, म्हणजे कोणत्याही मशीनचा वापर न करता बनवलेलं आहे, म्हणून याची किंमत जास्त आहे. तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या इथं डिझाईन पण बघा, जबरदस्त वेगवेगळ्या डिझाईन आहेत, वेगवेगळ्या डिझाईन आहेत आणि वेगवेगळ्या साईज आहेत.
कार्पेट आहे सर.
जशी तुम्हाला साईज हवी आणि जशी डिझाईन हवी तशी मिळणार तुम्हाला इथे. Thank you, bye.
है. Okay thank
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बघा, आता कलर चेंज होता, एका साईडून जरा जास्त असा व्हाईट दिसतोय, तर दुसऱ्या साईडून याचा कलर बदलतो बघा. मॅजिक आहे एकदम एकदम. बघा, आज कलर बदलला. इसका प्राइस क्या है?
you. ये 4500 का.
4500. पण एकदम कलर मॅजिक दिख रहा है एकदम पूरा.
बघू शकता 1200 पासून ते डायरेक्ट 10,000पर्यंत अशा रेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या तुम्हाला इथे मिळतील. जशी आपली रिक्वायरमेंट असेल तशी तुम्हाला मिळेल, पण डिझाईन जबरदस्त असते आणि सगळे हातमागावर असल्यामुळे त्याची कॉस्टिंग जास्त असते. त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या मशीनचा वापर करत नाही ते, बरोबर ना सर?
जी
हे सब हात से किया हुआ रहता है ना वर्क?
जी जी जी, ये हैंड का काम आएगा, पूरा हाथ से बना हुआ रहता है सब साड़ी.
हे सगळे बनारसवरून आले आहे त्या ठिकाणी.
इसमें आपको बहुत सारी वैरायटी मिलेगी, सिल्क में, कॉटन में, सूट पीस.
ओके, और मिनिमम कितना? 1200 से लेके 10,000 तक.
1200 से लेकर आपको 10,000 तक मिलेगा.
मग ते 10पर्यंत, 10,000पर्यंत वेगवेगळ्या साड्या. आणि ड्रेस का कैसा आहे, कितने काय?
ड्रेस भी 1500 से लेकर आपको 4000 तक मिलेगा सर.
1500पासून ते 4000पर्यंत. हे सगळे हातमागावर काम केलं असल्यामुळे त्याची कॉस्टिंग वाढते.
सगळ्या गोष्टी.
जेंट्ससाठी कुर्ते वगैरे आहेत तिकडे, शर्ट्स वगैरे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कुर्ते आहेत. कुर्ते काय काय प्राइस आहे?
लॉन्ग कुर्ता 850 से स्टार्टिंग है, सब अलग अलग प्राइस की.
ओके,
शॉर्ट में लूँगा 500 का है
800 से लेके
स्टार्टिंग है,
कितने तक लास्ट?
3000 रुपये तक.
3000पर्यंत. हे सब पुरा handloom.
खादी का आएगा, प्योर handloom है सारा.
जॅकेट पण पाहू शकता बघा, पण handloom चं आहे.
1000 आएगी जैकेट.
2000पासून स्टार्टिंग आहे तिकडे.
वेगवेगळ्या प्रकारची लोणची आहेत. एवढे प्रकार तर नुसते बघितले पण नव्हते रे, आणि बघून तोंडाला पाणी सुटतंय. एवढ्या प्रकारचे लोणचे आहेत इकडे. बघा लोणच्यांचे प्रकार बघा किती आहेत ते. हे राजस्थानी होममेड पिकल. तर मित्रांनो, सर्व एक्झिबिशन बघून आता मी चाललो आहे घरी. तर तुम्ही या ठिकाणी जर panvel साईडला राहत असाल तर या एक्झिबिशनला जरूर भेट द्या, तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी इथे पाहायला मिळतील. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा आणि पुन्हा भेटू एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.